नगर मनमाड महामार्गावर राहुरी कृषी विद्यापीठ परिसरात भीषण अपघात. आयशर टेम्पो क्रेटावर पलटी तर एक ठार, दोघे गंभीर जखमी. नगर मनमाड राज्य महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच असून आज मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे राहुरी विद्यापीठ परिसरात भीषण अपघात घडला. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे सिमेंट ब्लॉकने भरलेला आयशर टेम्पो क्रेटा कारवर पलटी झाला. या दुर्घटनेत क्रेटा कारमधील एक जण जागीच ठार झाला असून दोघे गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातामध्ये संभाजी सीताराम टोणे वयवर्ष पन्नास, राहणार घोरपडी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली यांचा जागीच मृत्यू झाला. ते मनमाड येथील एफसीआय केंद्रीय सरकारी कंपनीत सेवेत होते. जखमींमध्ये अजितसिंह करचे वयवर्ष पस्तीस, राहणार पाचेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर आणि चालक संदीप सीताराम नरळे वयवर्ष अठ्ठावीस, राहणार कवठे महांकाळ, जिल्हा सांगली यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार टोणे, करचा आणि नरळे हे तिघे आज पहाटे सुमारे दोन वाजता क्रेटा कार क्रमांक एम एच दहा ई ए एक्क्याण्णव एकतीसने कोपरगावकडून अहिल्यानगरकडे जात होते. त्याचवेळी नगरकडून राहुरीकडे सिमेंट ब्लॉक घेऊन जाणारा आयशर टेम्पो येत होता. विद्यापीठ परिसरातील वळू प्रकल्पाजवळ एकेरी वाहतूक असलेल्या ठिकाणी रस्त्यावरील खड्ड्यात टेम्पो अडकून तो थेट क्रेटा कारवर पलटी झाला. अपघात इतका भीषण होता की क्रेटा कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ढेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, पोलीस नाईक गणेश सानप आणि रुग्णवाहिका चालक भागवत वराळे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. जखमींना राहुरीतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असता डॉक्टरांनी संभाजी टोणे यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केलं. गंभीर जखमी अजित करचा आणि चालक संदीप नरळे यांना पुढील उपचारासाठी अहिल्यानगर येथील रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस नाईक गणेश सानप करत आहेत. दरम्यान महामार्गावरील खड्ड्यांमुळे होणाऱ्या अपघाताबाबत नागरिकातून तीव्र नाराजी व्यक्त असून तातडीने दुरुस्तीची मागणी होत आहे. S R twenty four news चॅनलसाठी रमेश खेमनर यांच्यासह सोमनाथ वाघ, राहुरी.